नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज बघणार आहे आलू फिंगर चाट कसे बनवायचे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर हे आलू फिंगर चाट विदर्भ अमरावती स्पेशल आहे, तर हे कधीही खाऊ शकते, भूक लागेल तेव्हा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक शेअर करा. अजून व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आलू पोंगा असेही म्हणतात याला. तर उकडून बटाटे घेतलेले मॅश करून घ्यायचे, अगदी सोपं आहे. आता हे मॅश झालेलं आहे. लाल तिखट, मीठ, चाट मसाला, जिरेपूड, धनेपूड, कांदा हे सर्व एकत्र करून घ्यायचे. यामध्ये तुम्हाला चटणी वगैरे काही आवडत असेल तर तुम्ही घालू शकताय. तर हे छोट्या बॉबीज घेतलेले आहे मी, त्यामध्ये हे भरून घ्यायचे. दोन्ही साईडनं शेव लावून घ्यायचं. बटाटे आधीच उकडून ठेवलेले असेल तर पटकन होते हे. तर नक्की करून बघा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.